दीड कोटींचे आमिष दाखवणारा अटकेत, सिडको पोलिसांची कारवाई. दुबईमधून उद्योग वाढीसाठी गुंतवणुकीवर 3 पट निधी देण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या एका तरुणाला सिडको पोलिसांनी अटक केली. अनिल गोविंदा शिंदे, राहणार पाचोरा, जिल्हा जळगाव असे या आरोपीचे नाव असून न्यायालयात हजर केले. त्यास पोलिसांनी मंगळवारी हर्सुल कारागृहात रवानगी केली आहे.
फिर्यादी नामे चंद्रकांत बाबूराव वटाणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून यातील आरोपी अनिल गोविंदा शिंदे, राहणार जळगाव पाचोरा, याने त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची रक्कम तिप्पट करून देतो असे सांगून त्यांचे 50 लाख रुपये दिनांक 18/3/2025 रोजी स्वतःच्या ताब्यात घेतले होते. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करून दिनांक 14/7/2025 रोजी गुन्हा दाखल केला होता. सदरचा गुन्हा फसवणूक व अपारच्या सेक्शनच्या खाली दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आम्ही आरोपीचा त्याचा मोबाईल क्रमांक, त्याचा SDR CDRचे विश्लेषण करून त्याचा ठाव ठिकाणा शोधला. त्याला 30/7/2025 रोजी त्याला आम्ही अटक केलं. अटक केल्यानंतर सुरुवातीला आरोपी उडाउडीचे उत्तर देत होता. अटक केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याचा रिमांड घेतलं. 4/8/2025 पर्यंत त्याची पोलीस कोठडी मिळाली. त्यामध्ये आरोपीकडनं त्याचा एक मोबाईल ताब्यात घेण्यात आला होता. त्या मोबाईलमध्ये त्यांनी गुन्ह्यातील रकमेसोबत काही रकमेसोबत त्यांनी सेल्फी काढला होता. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्याकडनं कसून चौकशी तपास केला असता त्याने अद्यापपर्यंत गुन्ह्यामध्ये 20,82,000 रुपयाची आम्हाला रिकव्हरी दिलेली आहे. बाकी रकमेची आम्ही त्याच्याकडे पुढील तपास करीत आहोत.